4 दिवस घालून ठेवून द्यायचं.
येस, मग ते कुठल्या कोपऱ्यात पडतं कोणाला माहिती नसतं.
माझ्या नवऱ्याने बिल पेड केले, बापरे, ओ my God. त्याला वाटलं नव्हतं मी इतका पैसा खर्च करेल आणि घेईल म्हणून, सिरियसली. पण मला इतकं असायला बारसा अजून खूप लांब आहे, पण आम्ही आत्ताच आम्हाला इतकी एक्साइटमेंट आहे ना, आम्ही <laughs> म्हटलं. Hi guys, welcome to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो तुम्हाला माहिती आहे आपल्या घरी आली आहे गुड न्यूज, तर बेबी बॉय आलेला आहे. तर त्याच्यासाठी आम्ही गेलो आहे गिफ्ट घ्यायला. कुठलाच प्लॅनिंग न करता, कुठल्याच गोष्टीचा विचार न करता आम्ही डायरेक्ट गेलो आहे ज्वेलरी शॉपमध्ये. आणि तुम्ही पुढे माझा अवतार बघू शकता, म्हणजे कुठलाच प्लॅन न करता ते गिफ्ट घेतलं गेलेलं आहे. आणि इतकं क्यूट मस्त असतं गिफ्ट आहे. काय घेतलं आहे, कुठे घेतलं आहे, हे सगळं बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि गिफ्ट कसं आहे हे नक्की कमेंट करून सांगा. सो गाईज, मला सुचलं आहे अचानक भयानक व्लॉग करायला. कारण काय झालं, मी ऑफिसला चालली होती आणि मी बिलकुल पण रेडी झाली नव्हती. मी तिथे जाऊन रेडी होणार होते कारण मला लेट झालं होतं. आणि माझ्या भाच्याला काहीतरी घ्यायचं सोन्याचं.
भाचा नाही रे, पुतण्या. काय बोलती, पुतण्या होतो.
पुतण्याला काहीतरी सोन्याचं घ्यायचं आहे बारशाला. बारसा अजून खूप लांब आहे, पण आम्ही आत्ताच आम्हाला इतकी एक्साइटमेंट आहे ना, आम्ही <laughs> म्हटलं चला डिझाईन तर बघू आणि आम्हाला डिझाईन आवडली. सो आम्ही डायरेक्ट फायनलच करायला लागलोय. तर बघा पुढे पुढे काय करतोय.
बघा बघा.
म्हणजे आता हा घेतला तर 9 लाखापर्यंत जातो.
हा, हे रिअल डायमंड असतात का?
हो, त्याच्यात सोन्यापेक्षा डायमंडची किंमत जास्त.
त्याची नंतर ना रिव्हॅल्यू होते का मग त्या डायमंडची?
Diamond to diamond 100%.
100% ना?
कधी.
ओके.
डायमंड टू डायमंड रे ते सोनं आपण दुसरं नाही घेऊ.
हां, तेच तेच तेच. बघ मग तुला आवडते ते बघ.
9 लाखापर्यंत जाते.
नाही नाही, 50-60 हजारापासून चालू.
<laughs> दाखवते.
सो गाईज, हे मी माझ्या लेकासाठी ब्रेसलेट घेतलंय.
छान आहे ना?
हा, छान आहे. 2 ग्रॅम आणि 410 आहे.
पॉईंट. हां.
पॉईंट 410 पूर्ण ग्रॅमचं आहे हे. 2 ग्रॅम 2.410 आणि प्राईज होतीये 21,700, 600, 21,600.
हम्म. हम्म.
आम्ही PNGमध्ये आलो आहे आणि डिझाईन बघा.
नंतर त्याच्यावरती त्याचं नाव पण टाकता येईल.
हो, आणि हे ॲडजस्टेबल त्याला कड्या पण आहेत, म्हणजे तो त्याचा हात जसा मोठा होईल तसं त्याला लावता पण येतील.
हम्म.
आणि छान आहे, खूप छान डिझाईन आहे याची, मस्त आहे.
हम्म.
छोटंसं छोटं आणि मस्त. आम्ही ना पहिलं हे घेत होतो, नजरबंद असतं ना ते घेत होतो, पण मला ब्रेसलेट आवडलं म्हणून मी ब्रेसलेट घेतलंय.
हां हां. हे गिफ्ट कुणाकडनं?
माझ्याकडून, माझ्या लेकानं, मोठ्या आईकडनं.
मोठ्या आईकडनं. <laughs>
तू हे बघ जरा व्यवस्थित आहे का कड्या बिड्या, है ना.
हो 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 हो, चेक करतो.
कडी लावून दाखव. सो मोठ्या बाबाने घेतलंय ब्रेसलेट आहे ना, पप्पासाठी घेतलं का रे?
हम्म.
त्याचा पप्पा आलाय असं म्हणतोय तो.
यस.
हा, तर 21,300 रुपयाला भेटतंय. ओ my God, पहिल्यांदा कोणाला तरी एवढं महाग गिफ्ट घेतोय आहे ना रे तू?
हा, फर्स्ट टाइम.
First time. पण ते कुणाकडनं आहे मला ते तर सांग.
ते मोठ्या मम्मीकडनं, मोठ्या आईकडनं.
हे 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 हे.
काय चाललंय?
काय राव, स्वतःच्या लेकाला चांगलं सोनं घेताय, मला चांदी.
हा हा, मग तुला चांदीवर भागवायची.
इतकीच किंमत आहे का माझी?
हा.
इतकीच किंमत आहे तुमच्या नजरेत माझी?
हम्म. आता आता तुझी किंमत कमी झाली लेकाला म्हणून.
मला लय वाईट वाटतं यार, सिरियसली. मला तुम्ही घेत नाही काही.
सगळ्यात जास्त जास्त एक्साइटमेंट कुणाला आहे?
मला मला
हा, मग
बघू दे आता चांदी.
बघ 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 बघ.
चांदी थोडी बनवून घेते.
बनवूनच घ्यावं लागणार आहे. एवढे तर मोठे मोठे बोट आहेत तुझे. दाखव बघू बोट. हा, वजनासारखं छटाक बरं बोट आहेत.
प्लेट आहे
सगळ्या प्लेन आहेत. पण तुला ओळखत नाही कोण.
किया करू.
तुला ओळखत नाही कोण.
नाही, मलाच ओळखलं, मला ओळखलं ना.
हा.
बघा, आल्याबरोबर त्यांनी मला ओळखलं.
आणि आणि जर स्टार्टिंगला मी आलो असतो तर?
मग तुम्हाला ओळखलं असतं, तुम्ही उंच आहे ना, लांब
हा हा.
मला म्हणतो तुला कोण ओळख नाही मला, मला बघते तरी मग ओळख.
त्या आवाजावरनं लगेच हे करतात मला.
हा, आता मी लय अपसेट झाली, मला पाहिजे आणखी.
अरे हो, नंतर येणार बोललेत ना ते नेक्स्ट मंथमध्ये, मग त्यावेळेस येऊन बघ ना.
छान मोठ्या मोठ्या स्टोनच्या मागवायला सांगा ना त्याला.
हा, सांगितली, रिक्वायरमेंट दिलेली आहे.
हा, चांदी
चांदी आहे.
लेकाला सोन्याचं ब्रेसलेट आणि मायेला कुठलं?
चांदी.
अं,
ओ my God. मी तुम्हाला सांगते, मी माझ्या अख्ख्या लाईफमध्ये कुणालाच एवढं मोठं गिफ्ट घेतलं नाही. मी माझ्या नवऱ्याला सुद्धा सोनं घेतलेलं नाहीये, पण मी माझ्या
पण लेकासाठी, पुतण्यासाठी.
पुतण्यासाठी, माझ्या लेकासाठी पहिल्यांदा गिफ्ट घेतलेलं आहे आणि त्याचा मला खूप आनंद पण होतोय. म्हणजे असं खूप काय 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 भारी वाटतंय मला, खूप छान वाटतंय.
अजून काय काय गिफ्ट घ्यायचे?
अजून घ्यायचे ते, अजून घ्यायचे.
हम्म.
आणि हे माझ्यासाठी छोटंसं मी चांदीचं मंगळसूत्र मला दिसलंय आणि माझं असं असतं ना, दिसलं की घ्यायचं आणि नंतर 4 दिवस घालून ठेवून द्यायचं.
येस. येस. मग ते कुठल्या कोपऱ्यात पडतं कोणाला माहिती नसतं, है ना?
ते 5-6 ग्रॅमपर्यंत भरेल.
हा, हे खरं असतं. हो का?
40,000.
म्हणजे अर्ध्या तोळ्यापर्यंतच.
हे कसं वाटतं?
चालेल.
त्याचा कलर जाईल का?
हो, ते रोज गोल्ड आहे.
मग काय होईल हे?
ते कलर जाईल म्हणून सिल्वरमध्येच कन्वर्ट होईल.
सिल्वर होईल. नको. ठीक आहे का ते? ठीक आहे, हे घेते.
झालं?
घेते.
घे.
त्याला म्हटलं चल चल आपण ऍटलिस्ट बघून येऊ बाळासाठी.
मी एकदा बघितलं होतं तुमचा ब्लॉग. ते फॅशन स्ट्रीटमध्ये पण तुम्ही एकदा ब्लॉग केला होता ना, चप्पलचा ब्लॉग केला.
हा. हो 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 हो, चप्पलचा होता म्हणून अशी आली. माझ्या जावेला मुलगा झालाय, त्याच्यासाठी ब्रेसलेट घेतला आम्ही खाली आणि मग नंतर म्हटलं चल चांदीमध्ये काही रिंग वगैरे भेटली तर घेऊया.
हां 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 हां. आणि ते गावाचा व्हिडिओ तुम्ही टाकता ते कुठलं आहे?
गाव माझ्या मम्मीचं आहे, माझ्या मम्मीकडचं आहे लाखनगाव.
हां, ते कुठलं गाव आहे? अच्छा.
हो, तुम्हाला हे माहिती आहे साकण मंचर
मंचर.
हम्म, हम्म, हम्म. तिकडं आहे का?
त्या साईडला आहे. हो.
मॅम, चहा कॉफी काय सांगू?
काही नको.
घ्या ना थोडं. सांगू सर?
नाही नाही नाही, नको नको.
नाही. पाणी पिला होय?
हो.
सिरियसली?
मग
मला सोन्याचं पाहिजे, चांदीचं काय आहे?
ते मला मॅडम तेच म्हणल्या की मॅडमने मला कार्ड पेमेंट सांगितलंय ऑनलाईन.
हा. हम्म हम्म हम्म. हा हा हा.
मी म्हणलं मग ऑनलाईन म्हणलं तीच करेल म्हणलं.
हा, ऑनलाईन मीच करणार होते. कॅशवाला आहे नवरा माझा.
हम्म.
हा.
चला, घालू का हातात?
हे खाली द्यायचं का?
खाली द्यायचं का? ओके, चलो. माझ्या नवऱ्याने बिल पेड केले. बापरे, ओ my God.
करायचं अजून.
अच्छा, असं आहे का? मला सोन्याचं पाहिजे, पण आता काय करायचं, नवरा चांदीवरच भागवायला लागलाय. This is not fair, पण चलता है कभी कभी. माझ्या नवऱ्याची परिस्थिती बघता, नवऱ्याची परिस्थिती बघून वस्तू घ्यायच्या असतात ना.
हा.
हा म्हणतोय. बाय बाय. त्या ब्लॉग बघतात ना.
हम्म.
हातात घालायचे ते मला. त्याला एक एक्स्ट्रा कडी लावली तरी चालेल ना रे? त्याची एक्स्ट्रा कडी काढून लावली, एक्स्ट्रा बा मधी लावली तर नाही होणार? ठीक आहे, जाऊ दे. मोठं होतंय थोडंसं.
बघू नंतर मग.
ते तसंच असतं, पण मला साईजचं पाहिजे.
हां हां. Thank you.
Yes, चलो.
चलो.
PNG PNGची ॲडव्हर्टाईज होती फुकटच्या फाकट. <laughs> आईज माझं ब्रेसलेट. आम्ही अर्धी अमाऊंट पेड केली आहे माझ्या पुतण्याच्या, माझ्या आमच्या बेबीच्या ब्रेसलेटची प्राईज अर्धी पेड केली आहे. अर्ध पेमेंट मला यायचं आहे आणि 2 दिवसात ते येईल माझ्या अकाउंटला. तर मग तेव्हा मी अर्धे पेमेंट भरणार आहे आणि ब्रेसलेट हातात घेणार आहे. तर आता निघाली आहे मी. तर मी माझ्यासाठी एक छोटूसं चांदीचं मंगळसूत्र ब्रेसलेट घेतलं आहे, जे मला इथे डिझाईन दिसली आणि मला अशी डिझाईन कुठे भेटत पण नव्हती आणि अचानक दिसली.
कसं ज्याच्या त्याच्या ह्याच्यावरती मग तेच सांगितलं तुम्हाला मी पहिलं, की ज्याच्या त्याच्या केसवरती डिपेंड असतं. हम्म.
तर मी प्रत्येक वेळी ज्वेलरी शॉपमध्ये घ्यायला गेली ना काहीतरी, मला नवीन काहीतरी दिसतं आणि मी एक्स्ट्राचं काहीतरी घेत असते.
मुंबईला. हो हो हो.
तर मी माझ्या भाच्यासाठी, माझ्या लेकासाठी मोठी आईकडनं त्याला ब्रेसलेट घेतलं आहे सोन्याचं, जे की आहे 2 पॉईंट म्हणजे 2.5 ग्रॅमचं आहे आणि खूप छान, खूप क्यूट असं ब्रेसलेट आहे.
ते तेवढं नाही माहिती डिटेलमध्ये. हां. नाही नाही नाही, ते आपल्याला येत असतं ना, त्यामुळे ते ठेवतो आपण.
आणि मला सुद्धा असं ब्रेसलेट पाहिजे.
हम्म.
मी आता आधीच्या मागे लागणार आहे, मला पण सोन्याचं ब्रेसलेट पाहिजे म्हणजे पाहिजे. तर मस्त छान ब्रेसलेट घेतलं आहे आम्ही आणि माझ्यासाठी पण ब्रेसलेट घेतलं आहे, पण चांदीचं घेतलं आहे. तर काय मोठे बाबा,
लेकासाठी सोन्याचं घेतलं आणि आई आईसाठी.
छाती अशी चोडी केली आहे. त्याला वाटलं नव्हतं मी इतका पैसा खर्च करेल आणि घेईल म्हणून, सिरियसली. पण मला इतकं असं एक्साइटमेंट.
हिचं कसं झालं माहिती आहे का तुम्हाला? खोटं नाही सांगत मी, की आता ओढ निर्माण झाली आहे ती, की बाबा ते एक आता बोलता बोलता मम्मीचा आणि माझा विषय झाला होता की पप्पा आले, पप्पा आले. कारण की ते आता ते आम्ही अजून बघितलेलं नाही आहे, ते बघितल्यानंतर समजेल. पण हिचा एकदम असा जीव त्याच्याकडे ओढला गेलेला आहे. मला मला सोडून जाती त्याला भेटायला.
माझ्या तर पण येतो तो. कुठे गेले रे? हा, तू काम करत होता म्हणून गेले.
पळती.
ॲक्च्युली ना असं नवीन पाहुणा आलाय ना, खूप एक्साइटमेंट वाटतीये तो आल्याची. आणि माझे सासऱ्यांची मी खूप लाडकी होते.
हम्म.
आदित्य पण लाडका होता आणि फर्स्ट बेबी आमच्या घरातलं, तर तो नावकरी आहे असं सगळं बोलतात आहेत.
हम्म.
आणि काय माहिती आहे तो असणारच आहे.
आणि असणारच.
तर ना अशी ओढ लागली आहे आणि त्याच्या बारशासाठी आम्ही काहीतरी घ्यायचं म्हणून प्लॅन केलंच होतं, बट इतकं काही घेऊ असं नव्हतं की म्हणजे नाही का माणसाची परिस्थिती असते तसं तो करत असतो.
हम्म.
बट देवाची कृपा, पप्पांचा आशीर्वाद, आईवडिलांचा आशीर्वाद, <laughs> सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने माझ्याकडे तितकं पैसे आले आणि ते सगळे पैसे मी माझ्या लेकाच्या ब्रेसलेटसाठी लावलेले आहेत.
हम्म.
आणि आमचं प्रेम असंच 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 वाढत राहो,
ह्याच्यापेक्षा जास्त वाढत जावं.
त्याच्यापेक्षा जास्त वाढत जावं. तर मस्त छान ब्रेसलेट घेतलेलं आहे आता.
मोठ्या आईचा लाडका.
मोठ्या याचा लाडका आहे, लाडका. तर मी आता जातीये ऑफिसला, कामाला.
कामाला.
अशा अवतारामध्ये आली, अशा अवतारात ब्लॉग बनवतीये मी, कारण मी प्लॅन नव्हतं केलं मी ब्लॉग करेल किंवा मी ब्रेसलेट घेईल. मी प्लॅन पण विदाऊट प्लॅन मी हे ब्रेसलेट घेतलं आहे, विदाऊट प्लॅन सगळं केलं आहे. आणि मी PNGमध्ये आली आहे. मी फक्त डिझाईन बघायला आले होते, कारण आता बेबी आलं आहे, काहीतरी घ्यावं लागेल. आम्ही कानातलं घ्यायचा प्लॅन केला होता. कानातलं पण मुलाला कसं वाटेल कानातलं, आणि तसं पण बाळी वगैरे घालतात सगळे, तर कानातल्याच्याच मागे लागणार आहे, कारण ते छोट्या ह्याच्यात छोट्या बेबीसाठी छोट्या प्राईजमध्ये आणि छोट्या वेटमध्ये पण येऊन जातं. आम्ही पण तोच विचार केलेला, पण नंतर ना म्हटलं नाही, मला ब्रेसलेट आवडलं, मी ब्रेसलेट घेतलं. म्हणजे मी माझ्यावर सोडून दुसऱ्या इतरावर इतका कधी खर्च नाही करत, माझ्या बेबीसाठी केला आहे पण. तर मला खूप छान वाटतंय. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला माझा? असा तडकाफडकी अचानक भयानक ब्लॉग आहे हा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आपल्या माणसाचं, आपल्या ह्याचं प्रेमाचं हा वेगळंच काहीतरी फिलिंग असते. तर कसा वाटला माझा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि ब्रेसलेट पण आवडलं का हे पण सांगा. आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.